गुड मॉर्निंग माझ्या मैत्रिणींनो, जय भीम आणि जय शिवराय. चला तर मग माझ्या ब्लॉगला मी सुरुवात करते. सकाळी सकाळी मी आले बघा माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये, थोड्या वेळ बसले आणि बघा तुम्हाला दाखवते आता इथलं वातावरण. पाऊस आला होता रात्री, तर बघा तरी आणखी आकाश कसं भरून आलेलं आहे बघा. मग आले आता किचनमध्ये, मी रात्रीच भांडे घासून घेते सर्व. मग आता काय घासायचे नव्हते, पूर्ण किचन ओटा ते मी रात्रीच पूर्ण क्लीन करून घेत असते. चला आंघोळ करून आले आणि लागले बघा आता स्वयंपाकाला. ह्या शाळा वगैरे चालू झाल्यात ना, आता सर्वांचे डबे पण चालू झाले असतील ना. चला मग आज स्वयंपाकामध्ये मी घेतली होती बघा भेंडी, भेंडीची भाजी करायला, सुकी भेंडीची भाजी. आणि माझ्या मुलाला भेंडीची भाजी खूप आवडते, त्याच्यामुळं ना मी भेंडीची भाजी त्याला आवडते म्हणून जास्त करत असते. आणि मुलगी माझी कॉलेजला जात असते, ती उशिरा जाते, मुलगा माझा लवकर जातो. मुलगा आणि त्यांचे पप्पा लवकर जातात, त्याच्यामुळं हे लागले बघा स्वयंपाकाला. स्वयंपाक आवरते पटपट फास्ट. मग तुमचे पण डबे झाले का नाही चालू? आपल्या गृहिणीचं तर रोजचंच असते हो, एक झालं की एक, एक झालं की एक चालूच असतं. मग परत बघा माझं स्टँड थोडंसं तुटलं म्हणून मोबाईल आज रॅकवरच ठेवला आहे मी आणि तुम्हाला बोलते आणि तुम्हाला गप्पा मारत मारत माझा स्वयंपाक पण होत आहे बघा. आणि हे बघा भेंडीची भाजी बनवली, भाजून घेतली अगोदर भेंडी आणि नंतर मग फ्राय करून घ्यायची फोडणीमध्ये. आणि त्याच्यामध्ये ना लिंबू टाकायचा आपला, लिंबू टाकलं ना मग भेंडीची भाजी एकमेकाला असं चिटकत नाही, चिकट होते का नाही भेंडीची भाजी, म्हणून ती चिकट नाही होणार. त्याच्यामुळं ना त्याच्यामध्ये लिंबू पिळून टाकायचा बघा, ती मोकळी होती. आणि थोडंसं आपलं बेसन टाकायचं, बेसन टाकल्यानं परत सुटसुटीत होते आणि आपण खायला पण टेस्टी होते. हे बघा मी हे स्टँड ना बाजूला ठेवून दिले बघा. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. मग अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, हो की नाही. <laughs> बेसन दिले टाकून. आणि एकदा डबे गेले का नाही आपण मोकळे होतो बघा, आपलं अर्धं काम झाल्यासारखं वाटते. नाही हे सगळं आवरते आणि आता घेते बघा पोळ्या करायला. हे झाले की पोळ्या करून घेतल्या. थोडासा आपल्याला जे आवडते ते मसाला टाकून द्यायचा भेंडीच्या भाजीमध्ये, टेस्टी होते.
मी जास्त काही टाकत नाही. आणि थोडीशी किंचित हळद टाकायची, कारण ते हिरवी असते ना भेंडी अगोदरच. मग आपण फ्राय करताना ना झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवला की भाजीचा कलर वेगळा होत असतो, त्याच्यामुळं झाकण नाही ठेवायचं भेंडीवर. मग थोडीशी किंचित हळद टाकून द्यायची, मग त्याचा कलर एकदम हिरवागार राहतो. चला आता घेते बघा पोळ्या करायला. पोळ्या केल्या की लगेच घ्यायचा डबा. पोळ्या करत करत तुम्हाला बोलते. मग हे म व्हिडिओ ना थोडासा मी अगोदरच आठ दिवसा अगोदरच बनवलेला आहे, त्याच्यामुळं उशिरा आला आहे तुमच्याकडं. एडी मुल मुलगाच नव्हता, त्यालाच करता येते हे सगळं, मला नाही येत करता, त्याच्यामुळं राहिला होता. मग आता आज केला आहे बघा. आता इथून माझे मोठे व्हिडिओ येत येतील तुम्हाला पाहण्यासाठी, आणि पाहत जा आणि छोट्या बहिणीला सपोर्ट करत जा. आणि तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, सपोर्ट करत जा आणि असाच सपोर्ट राहू देत जा. आणि ह्याच्यामध्ये काही चुका वगैरे होत असतील ना ते सांगत चला. हा प्रतीकाला बघा आता शाळेच्या सगळं आंघोळ वगैरे करून आवरून आलाय. आता म्हणतोय मम्मी माझ्या बॉटली भरू का? मी म्हटलं हो हो बेटा, कुठे आहेत म्हणून विचारत होता. मग मी म्हटलं खाली आहेत ते घे आणि धुवून घेतोस का थोडंसं म्हणल्यानं तो का का कधी कधी ना मला जास्त काम असल्यामुळं ना स्वतः पण काम करून घेतो. त्याची बॉटल ते आपण स्वतःच भरतो. फक्त मला डब्याचं टेन्शन आहे, त्याचं टेन्शन नाही. माझ्या दोन्ही लेकराचं तेवढं काही टेन्शन नाही, आवरून घेतात ते त्यांचं त्यांना. पण मलाच नाही आवडत त्यांनी काम काम वगैरे केलेलं. मग हे बघा बॉटली काढल्या, एक त्यांची काढली आणि एक स्वतःची काढली. आणि थोडीशी धूळ झाली होती, त्याला स्वच्छ करून घेतलं त्याने. आणि मला बोलत आहे बघा, मम्मा तुला कंटाळा येत नाही का गं, किती वेळ किती लवकर उठतीस तू. लेकरांचं कसं असते, चालूच असते लेकरांचं. आता शाळा चालू झाली की सगळे जातात जिकडे तिकडे, मग आपण एकटेच एकटेच असतो. मला ब्लाऊज पण शिवायचं होतं, मग आता हे झालं ना नंतर ब्लाऊज घेते टीच करण्यासाठी. मग पोळ्या पण करत करत हे बघा. आणि व्हिडिओ माझा थोडासा दुरूनच दिसत असन, कारण ना त्याच्यामध्ये हेच नव्हतं, मोबाईल फार दूर झाला होता ना, दूर झाला होता त्याच्यामुळं. मग सुट्ट्यांमध्ये गेलतात का नाही इकडे? आम्ही जाऊन आलो बघा. आम्ही जास्त दिवस नाहीच राहिलो, लगेच नि लगेच आलो आम्ही. राहायला जमलंच नाही आम्हाला. यांचं ट्युशन पण असते ना, घरामध्येच ट्युशन घेतात, त्याच्यामुळं आम्हाला कुठं राहायला जमतच नाही. मग आणि आपल्याला कसं वाटतं, एकटे आहेत म्हणून यावंच लागतं. डब्याची तयारी, डबा, परत जेवण ते द्यावंच लागते ना, त्याच्यामुळं मला यावं लागलं. मग हे बघा, करते आता टिफिन वगैरे पॅक. आणि तिकडं कपड्याची मशीन पण लावली. माझा स्वयंपाक झाला की लगेच कपडे पण धुवून निघतील. मग परत काहीच काम नाही. मग नंतर ब्लाऊज घेते टिच करायला. मग तुम्हाला ब्लाऊजचे व्हिडिओ जर आवडत असतील तर मग ब्लाऊजचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईन मी. आणि मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. हा बघा, प्रतीक निघत आहे स्कूलला. त्याची स्कूल जवळच आहे, जास्त लांब नाही आहे, काय नाही आहे, जवळच आहे. पण कसं असते, आपण बरोबर त्याला व्यवस्थित डबे वगैरे बांधून द्यावंच लागतात. मम्मी मला जास्त नको देऊ, कमीच दे म्हणते. हे ना एक पोळी एक पोळी नसता दीड पोळीच दे म्हणते. मी मुद्दाम काय करते, त्याला दोन पोळ्या टाकून देत असते. नको म्हणतो तो, मम्मी मला एवढं कशाला दिलंस. मग तरी पण मी लपून टाकतच असते. तो मला विचारत होता, मम्मी तू किती पोळ्या दिल्यास गं म्हणून. मी म्हटलं नाही बेटा, तुला एकच पोळी टाकली म्हणून म्हणत होते. अच्छा, मग निघाला. आणखीन युनिफॉर्म ते काही नाही, आत काही म्हणत नाही आहेत आता. नंतर तर युनिफॉर्ममध्ये जावं लागेल ना. मग आता हे घेते बघा त्यांचा डबा पॅक करून, मग नंतर हे पण जातील. हे बघा, इकडं गॅस चालूच आहे. थोड्याशा अर्ध्या पोळ्या राहिल्यात करता.